रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
Rahul Solapurkar किती विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचा आहे हे आपण वारंवार पाहत आलेलो आहे. म्हणजे अभिनेता म्हणून तर सोलापूरकर भंगार आहेच, परंतु व्यक्ती म्हणून सुद्धा अत्यंत नीच, हलकट आणि घाणेरड्या वृत्तीचा आहे. तो महापुरुषांची बदनामी करतोय, तो राष्ट्रपुरुषांची बदनामी करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याच्या सुटकेला लाच देऊन आले म्हणतोय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती इतकं भयानक आणि अपमानजनक बोलणं खरं तर कुठल्याही या देशातील नागरिकांना, ज्या नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूलभूत हक्क अधिकार दिलेत, माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिलेत, त्या प्रत्येक भारतीयाला त्या ठिकाणी अपमानित करण्याचं काम ह्या राहुल सोलापूरकरनी केलं. काय म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्ही सुरुवातीला पाहिलंच, ते शब्द सुद्धा उच्चारू वाटत नाहीत, ते शब्द बोलू वाटत नाहीत. म्हणजे एका जगातील सर्वोच्च विद्वानाला, जगातील सर्वोच्च अर्थतज्ञाला, जगातील आणि भारताला अभिमान वाटावा असा कायदे पंडिताला जर सोलापूरकर नावाचा विकृत मनुवादी सनातनी ब्राह्मण जर अशा पद्धतीने बोलत असेल तर ही शुद्ध घाणेरडी विकृती आहे आणि ही विकृती ठेचलीच पाहिजे. मी बऱ्याच गोष्टीची माहिती घेतली आणि सोलापूरकर कुठल्या विचारधारेचा आहे याची माहिती मिळाल्यानंतर कळलं हा बमपुरंदरेचा चेला आहे, हा आर एस एस चा भक्त आहे, आर एस एस चा चेला आहे. मोहन भागवतांसोबत उठबस करणं किंवा त्यांच्यासोबत चार घास खाणं ह्या माणसाचं नेहमीच आहे. तो संघाच्या भट्टीतला माणूस आहे, म्हणून त्याला आमच्या बहुजन महापुरुषांबद्दल थोडीही आत्मीयता नाही. छत्रपती राजश्री शाहू महाराजांची भूमिका करून सुद्धा छत्रपती घराणा आणि छत्रपतींचे विचार जर ह्या सोलापूरकरला कळाले नसतील तर त्याची हिंमत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह बोलण्याची होते आणि राज्यातला शिवप्रेमी गप्प बसतो किंवा सरकार गप्प बसतं, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. महाराष्ट्र सरकार सो मोठो, मी मागच्या वेळेसही सांगितलं, का गुन्हा दाखल केला नाही राहुल सोलापूरकरवर? राहुल सोलापूरकरला राज्य सरकारने का पाठीशी घातलं? कारण तो भाजपचा सुद्धा कार्यकर्ता आहे. भाजपच्या बैठकीला, भाजपच्या शिबिराला Rahul Solapurkar उपस्थित असतो. याचा शुद्ध अर्थ असा आहे की भाजपच्या नेत्यांनी, महाराष्ट्र सरकारने किंवा सत्ताधाऱ्यांनी राहुल सोलापूरकरला महापुरुषांची बदनामी करण्याची सुपारी दिली का? का महाराष्ट्र सरकारनेच राहुल सोलापूरकरला सामाजिक विद्वेष पसरवण्यासाठी आणि सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी बाहेर सोडलंय? बायमाणूस नावाचं ते कुठलं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरून एखादी स्त्री प्रश्न विचारते आणि तो एक अत्यंत आक्षेपार्ह उत्तर दिलं जातं. आमच्या संवेदना अजूनही त्या ठिकाणी पेटत नाहीत, जाणीवा आमच्या शून्य झाल्यात, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, जो बोथट झालाय किंवा ज्याला सामाजिक भान नाही, जो जागृत नाही, जो लाचारीचं आयुष्य जगतो, तो काहीच करू शकत नाही. म्हणजे व्यवस्थेच्या विरोधात लढणं सुद्धा मनात आत्मबल पाहिजे आणि लढण्याची जिद्द पाहिजे. कदाचित ती जर नसेल तर मग म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सुखावतो म्हणतात, ते खोटं नाही. आज परिस्थिती तीच आहे. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय तो संघर्ष करतोय आणि ज्याचं पोट पाठीपासून वाढलंय तो जर त्याला अस्मिताच नसतील तर काय होऊ शकतं, हे समाजाचं सध्याचं चित्र पाहतोय. जो समाज जागृत आहे आणि जो समाज संघटित आहे तोच क्रांती शकतो करू शकतो. जो समाज क्रांती करू शकतो तो लढवय्या असतो, परंतु जो समाज जागृत नाही, झोपेचं सोंग घेतो, तो मुर्दाडाचं आयुष्य जगतो. आज राज्यातले शिवप्रेमी जागे आहेत का? राज्यातले आंबेडकर अनुयायी जागे आहेत का? याचा सुद्धा प्रश्न आणि सवाल विचारावा लागेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल इतकं टोकाचं आणि इतकं भयानक बोलणं, ज्या वर्णव्यवस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छळ छळ छळलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशा पद्धतीची वागणूक दिली, त्यांच्या समाजाला कशा पद्धतीची वागणूक दिली, उभा महाराष्ट्र नव्हे देश जाणतोय.
पेशवाईंनी कशा पद्धतीनं हालहाल केले आणि तो Rahul Solapurkar त्यांच्यासोबत कनेक्शन जुळतोय, लाज वाटली पाहिजे. खर तर महाराष्ट्रातल्या जागरूक नागरिकांनी इतकी बदनामी Rahul Solapurkar कडून होणं आणि गप्प बसून सहन करणं यालाच जाणीवा बोथट झाल्या असं म्हणायला हरकत नाही. खरं तर राज्य सरकारने असेल किंवा राज्यातल्या शिवप्रेमी असतील, आंबेडकर अनुयायी असतील, आपल्या महापुरुषावर बोलायला लागले. मराठा बहुजन समाज पेटून उठला पाहिजे होता. मराठा बहुजन समाजाने प्रश्न विचारायला पाहिजे राज्य सरकारला, तुम्ही गुन्हा दाखल करताय का आम्हाला रस्त्यावर उतरून मोर्चे काढून त्या ठिकाणी पोलिसात तक्रार द्यावी लागेल? गप्प बसून चालणार नाही, कारण आज सोलापूरकरने बदनामी केली, परवा पुरंदरेंनी केली होती, भविष्यात कुठला अजून सांगलीकर करेल, हे सगळं सहन करायचं का याचा विचार झाला पाहिजे. खर तर याच राहुल सोलापूरकरवर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसंच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा बदनामी केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी सहित सगळ्या पद्धतीचे सायबर ऍक्ट पर्यंत सगळ्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि राज्य सरकारने Rahul Solapurkar आपल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, आपल्या विचारांचा कार्यकर्ता आहे, Rahul Solapurkar संघाचा दलाल आहे, तो एजंट आहे, तो विकृत इतिहासाच्या डबक्यामध्येच पडून आहे. आणि अशा व्यक्तीला खोटं नाटं आणि घाण जर बोलायची सुपारी सरकारच्या माध्यमातून कोण देणार असेल तर खबरदार, हे खपवून घेणं जाणार नाही. शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या महाराष्ट्राची देशाची अस्मिता आहे. या महापुरुषांपेक्षा आम्हाला दुसरं कुणीच मोठं वाटत नाही. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो सर्वोच्च आहेत. त्या महान महापुरुषांचा अवमान होणं म्हणजे राहुल सोलापूरकरला आता अटकच झाली पाहिजे, अन्यथा गावागावात शहरा शहरात सगळीकडे जी संतापाची लाट उसळलेली आहे आणि अत्यंत बेताल वक्तव्य करून विद्वेषाचं विष कालवण्याचं काम राहुल सोलापूर करतोय आणि ह्याची अजून दुसरी स्टाईल सुरू झाली. म्हणजे Rahul Solapurkar खरं तर थोबाड फोडलं पाहिजे. Rahul Solapurkar जिथं दिसत तिथं त्याला ठोकला पाहिजे. राहुल सोलापूरकरच्या मुसक्या कायद्याने आवळल्या पाहिजेत. राहुल सोलापूरकरचं खरं तर जिथं दिसल तिथं तोंड काळं केलं पाहिजे. एवढंच काय, अशा माणसाने परत शब्द सुद्धा काढला नाही पाहिजे, म्हणून त्याची जीभ सुद्धा हसडली पाहिजे. जर हा बदनामी करणार असेल तर आम्ही सहन का करायचं हे महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे.
आणि जर तात्काळ अटक झाली नाही, हा असंच बेताल वक्तव्य करणार असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही. सरकारनं सुद्धा कडक पावले उचलले पाहिजे. जे जे कुणी वाचाळवीर असतील, सरकारच्या विचारांच्या असू द्या, सरकारच्या कळपातल्या असू द्या किंवा सरकारच्या अविचारी लोकांच्या संघटनात्मक चौकटीतल्या असू द्या, सगळ्यां या अशा वाचाळवीरांना कठोर शासन झालं पाहिजे अशी माझ्यासारख्या एका शिवप्रेमी किंवा चळवळीतल्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि जर असं नाही केलं तर समजायचं सगळे ह्याला पाठीशी घालतायत. सरकार राहुल सोलापूरकरला पाठीशी घालतंय का याचा प्रश्न प्रत्येक व्यक्तीनं विचारला पाहिजे आणि त्याच व्यक्तीने प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आवाज पोहोचवला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. Rahul Solapurkar घाण आहे, तो विकृत आहे, तो मनुवादी आहे, सनातनी आहे, तो ब्राह्मणी मानसिकतेमध्ये अत्यंत घाणेरड्या त्या ठिकाणी विचाराचा समर्थक आहे आणि तो आपल्या महापुरुषांची, राष्ट्रपुरुषांची बदनामी करत असेल तर अशावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी बाहेर पडलं पाहिजे आणि याच्या विरोधात तक्रारी दिल्या पाहिजेत. मित्रांनो, जागे व्हा. आज लढले नाही तर उद्या आपलाच इतिहास, कर्तृत्वाचा इतिहास ही लोक अत्यंत वाईट पद्धतीनं पुसून टाकतील. इतिहासातून प्रेरणा घ्यायची असते, पण जर काही मनुवादी लोक बदनाम करणार असतील तर त्यांना धडा सुद्धा शिकवला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं हे युट्यूब असेल, फेसबुक असेल, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहा.